अपडेशन करायचं आहे आणि तिसरं आपली ऑनलाईन पीक पाहणी आहे. तर पीक पाहणीचा ऑलरेडी आधीपासून काम चालू होतं आणि नकाशा संगणकीकरण हा त्याचा थर्ड स्टेज असणार आहे. पण सध्याचा पहिला पार्ट जो चालू आहे तो म्हणजे सातबारा आधारला लिंक करणं. तर आपल्या सगळ्यांचे सातबारे आधारला लिंक करणं हे मोठा प्रोजेक्ट आत्ता चालू आहे आणि ह्यासाठी बऱ्याच संघटनांकडून म्हणजे महसूलचे असेल, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक संघटना यांकडून कामासाठी थोडाफार प्रमाणात विरोध आहे किंवा त्यांना ते काम एक्स्ट्राचं होत होतं. यामुळे शासनाने एक जी आर काढला आहे, त्याच्यामध्ये महाई सेवा केंद्र आणि आपले सरकार सेवा केंद्र इथे सातबारा म्हणजे सातबारा आधारला लिंक करण्याची जी C S C log in I D आहे त्याला त्यांनी ते काम आता जोडून दिलेलं आहे. परंतु त्यामध्ये मेन प्रॉब्लेम हा होतोय की आपल्या लोकांचे जे कॉन्टॅक्ट्स आहेत, म्हणजे आता इथं उपस्थित प्रत्येकाचे जे कॉन्टॅक्ट्स असतील ते सी एस सीचं काम करणाऱ्या व्यक्तीचे तेवढे कॉन्टॅक्ट्स असतील असं नाही. त्याच्यामुळे संगमेश्वर तालुक्याचं पर्यायाने रत्नागिरी जिल्ह्याचं कामही खूप कमी आहे. जेव्हा दोन दिवसापूर्वी नांदेडचं तेरा हजार नोंदी झाल्या होत्या, त्या अगेन्स्ट पूर्ण रत्नागिरी जिल्ह्याच्या चारशे नोंदी होत्या. यामध्ये कामाला भरपूर प म्हणजे वेगवेगळ्या स्तरावर आम आमच्यासाठी वेगवेगळे स्ट्रगल आहेत, परंतु सगळ्यांच्याकडून ह्यासाठी सहकार्य मिळालं आणि सी एस सी लॉग इनच्या I डीवर म्हणजे कोणत्याही ठिकाणी महाई सेवा किंवा आपले सरकारवर जर एखाद्या व्यक्तीचा सातबारा पर्यायाने आठ जर घेतला आपण, ज्याच्यावर सगळे सातबाऱ्यांची माहिती मेन्शन असते, तर आठ हा जर घेऊन तो सी एस सी व्यक्तीकडे गेला आणि त्याच्याकडे आधार लिंक करायला त्यांनी आधार I D दिला तर त्याचे सगळे सातबारा आधारला लिंक होतील. यासाठी हा प्रोजेक्ट आहे. तर सर्वांना विनंती आहे की आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा प्रोजेक्ट यशस्वी करण्यासाठी आणि त्याचा आज वेगवेगळ्या ठिकाणी तालुक्यामध्ये कॅम्प मोडवर काम सुरू करत आहोत आपण, तर त्या ह्यासाठी सरकार सहकार्य मिळावे अशी प महसूल प्रशासनाकडून माझी विनंती आहे. आणि योजनेबाबत सध्याचा हा पहिला टप्पा आहे, हा टप्पाच खूप महत्त्वाचा आहे. पुढचे दोन टप्पे ह्याच्यामध्ये लोकांचं इन्व्हॉल्वमेंट कम्पॅरेटिव्हली कमी लागणार आहे, कारण पीक पाहणी आपण वर्षानुवर्षे करत आलो आणि त्याच्यासाठी एक वेगळ्या ऑर्डर्स आत्ता काढलेल्या आहेत ज्याच्यासाठी सहाय्यक नेमलेले आहेत, त्यामुळे पुढे जाऊन ती गोष्ट सोपी होणार आहे. नकाशाचा संगणकीकरण हे तर ही गोष्ट पूर्णपणे प्रशासनाचा भाग आहे, तो लोकांकडून करायचा नाही आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये फक्त मेन भाग जो लोकांच्याकडून करायचा आपल्याला किंवा लोकांच्या सहकार्याने किंवा संपर्कानेच करावा लागणार आहे, कारण यामध्ये मोबाईल नंबरवर ओ टी पी येतो आणि तो ओ टी पी टाकल्याशिवाय त्या व्यक्तीचा सातबारा आधारला लिंक होत नाही आहे. त्याच्यामुळे ते तो तो पार्ट असल्यामुळे आपल्याला डायरेक्टली एका ठिकाणी बसून हे काम करता येत नाही आहे. ज्यावेळेला लोकं स्वतःहून मोबाईल नंबर त्यांच्यासोबत जो चालू आहे, जो आधारला संलग्न आहे, तो घेऊन येतील आणि त्यावेळेला त्यांना ओ टी पी पाठवता येईल, त्याच वेळेला आधार हे कनेक्शन होणार आहे. त्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की यासाठी सहकार्य लाभावं सर्व यंत्रणांनी, तसेच म्हणजे स्टेजवर उपस्थित सर्व यंत्रणांचे सहकार्य लाभेल आणि सर्व लोकांचं आणि सगळ्या म्हणजे संघटना आणि सर्व आम जनता, आरते साहेब सर्वांचं सहकार्य लाभेल अशी आशा व्यक्त करते. आणि बस ॲग्रीस्टॅकबद्दल एवढंच एक विनंतीपूर्वक हे करते. धन्यवाद.
जमिनी आहे.
माझ्याकडे जमीन नाही, काय नाही.
फायनल शंभर लोक शंभर ते हजार लोक.
जमीनदारांना आणू शकता तुम्ही पण. सगळ्यांना विनंती आहे की आपल्यापैकी कुणाचे आत्ता जर असतील तर आपल्याकडे यंत्रणा लगेच चालू आहे. नो इथे जर कोण शेतकरी असतील, जरी नागरिक म्हणून आत्ता आले असले तर त्यांची नोंदणी इथे करता येईल. तुमचे नंबर्स जर तुम्हाला माहिती असले आणि आधार नंबर तर करता येईल. किंवा इथे आपली जी सगळी माहीसेवा केंद्र आहेत तिथे हे काम चालू आहे. देवरूखमधल्या सुद्धा जरी फार शेतीवाले लोक नसले तरी जे काही आहेत आपले ते संलग्न करायला हरकत नाही. ते काम युद्धपातळीवर चालू आहे. यानंतर सगळ्यांसाठी अल्पोपहार.
नाही नाही, पण मला जरा ओळख करून द्या ना. मला अनेक ओळख अनोळखी माणसं आहेत व्यासपीठावर अनेकांच्या. बघा ना, प्रत्येकाने ओळख करून दिली तरी चालेल ना. नाही नाही, एक तीन माणसं अनोळखी आहेत, साहेबांची पण ओळख नाही. प्रत्येकाने स्वतः ओळख करून दिली तरी चालेल. हां, या,
हॅलो, नमस्कार. मी विश्वजित घाताडे. मी संगमेश्वर प्रांत आहे. आता सध्या प्रोबेशनमध्ये, ट्रेनिंग पिरियडमध्ये आहे.
मी अभिजित कांबळे, उपअभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा, संगमेश्वर देवरुख. Thank you.
स्वागत करतो. नाही, तुमचे नको, आता आम्ही कंटाळलोय तुमच्या ओळखी. नाही नाही नाही, तुम्ही नका, तुम्ही नका.
मी उपअभियंता वैभव जाधव, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, देवरुख.
स्वागत. नाही, शिंदे साहेब ओळख करून देत होते, आम्ही कंटाळलोय.
बाकी बाकीच्यांना झाली असती.
सगळ्यांची ओळख झाली आणि आपण आता एक आनंदाचा, आजच्या दिवसाचा आनंद साजरा करण्यासाठी एक अल्पोपहाराचा कार्यक्रम आहे तो आपण करूया आणि मगच सगळ्यांनी जाऊया. परत एकदा ज्यांची नोंदणी करणं शक्य आहे आत्ता लगेच त्यांनी नोंदणी करायला हरकत नाही. आपल्याकडे तयार आहेत लोक की नोंदणी करून घेण्यासाठी. दिवसभर ते काम चालूच राहणार आहे. धन्यवाद.
सर, एका एका सातबाऱ्यावर अनेक जणांची नावं असतात, त्यांनी काय करायचं?
नाही नाही नाही, तो काय प्रश्न नाही. तुमचं म्हणून तुम्ही नोंदवू शकता. प्रत्येकजण नोंदवणार त्यात नाही.
असं असं
प्रत्येकाचं खातं आहे ना, प्रत्येकाचं खातं असतं, ते नोंद आहे. त्यामुळे नोंदणी सगळ्यांची.
म्हणजे एका एका ह्याच्यावरती पाच सहा जण असतील तर सगळ्यांनी नोंद.
हां, तरी तरी प्रत्येकाची नोंदणी झाली पाहिजे. त्याचा हिस्सा आहे ना त्याच्यात सगळ्यांची.
असं असं.